नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मराठीमध्ये सध्या खूप चांगले वेगळ्या विषयांवरचे चित्रपट बनत आहेत. तसाच एक चित्रपट येत्या बारा सप्टेंबरला रिलीज होतोय, बिन लग्नाची गोष्ट, आणि त्याचे निर्माते दिग्दर्शक माझ्याबरोबर आहेत. दोघंही आहेत. हा विलक्षण योग आहे, नितीन वैद्य आणि आदित्य इंगळे. आणि मी सर्वप्रथम तुमच्या दोघांचं अभिनंदन ह्याच्यासाठी करतो. मी एकाच वेळी ह्याचा टीझर बघितला, ट्रेलर बघितला, कलाकारांची मनोगता ऐकली आणि माझ्यामध्ये खूप उत्सुकता निर्माण झाली की हा सिनेमा मी लवकरात लवकर बघावा. तर छान गोष्ट आहे, वेगळं पण काहीतरी आणता. आणि आत्ताच आम्हाला कळलं की तुमचा हा चाळीसावा सिनेमा आहे, तर तुमचंही आधी अभिनंदन म्हणून मी तुमच्यापासून सुरुवात करतो.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. अ, कसे झाले काय माहिती, पण चाळीस सिनेमे झाले, <laughs> म्हणजे कळलं नाही. अ, आणि खरं तीच गंमत आहे, म्हणजे आता प्रत्येक सिनेमा हा नवीन आणि तेवढाच पोटात गोळा आणणार असतो.
बरोबर.
अ, या सिनेमाबद्दल विशेष असं आहे की आदित्य आणि माझी खूप वर्षापासूनची मैत्री आहे, जवळपास बारा पंधरा वर्ष. त्याचे सगळे सिनेमांचा मी भाग आहे आणि तो सिनेमा चाळीसावा आदित्यचा असावा याच्यासारखं म्हणजे काय म्हणतात दुग्ध शर्करा योग नाही.
बर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे खूप मजा येते. आमच्या दोघांचं इतकं उत्तम ट्युनिंग आहे की त्या ट्युनिंगमधनं खूप छान काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो बिन लग्नाची गोष्ट मार्फत आपल्या समोर बारा सप्टेंबरला येतो आहे.
हम्म. हम्म.
सो खूप एक्सायटेड आहे आणि आता सगळं तुमच्या हातात आहे खरं तर.
बर. अगदी.
हां.
आदित्य, मी तुमच्या यापूर्वीच्याही काही कलाकृती बघितल्या आहेत. म्हणजे तुमच्या सिनेमाचं मला जाणवलेलं वैशिष्ट्य म्हणजे खूप सेन्सिबल पद्धतीने तुम्ही मानवी नाती मांडता, उलगडता. तर ह्याही सिनेमात आम्हाला तसंच काहीतरी बघायला मिळतंय असं जाणवतंय. तर नेमकं काय मांडलेलं आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे या सिनेमात?
अ, अगदी खरं सांगायचं तर खूप सांगणं सांगणं किंवा काय म्हणू आपण संदेश देणं, प्रीची, असं काही नाही आहे. आम्ही एक अनुभव निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्याच नात्यांमध्ये आपण एकमेकांवरती रुसतो, चिडतो, कधी विरघळतो. आपल्या जगण्याशी निगडीत असलेल्या ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे हे सगळी पात्र, यातल्या घटना ह्या हाताच्या अंतरावर आपल्या आजूबाजूला घडत असतात. इतक्या साध्या आणि सरळ आहेत गोष्टी. मला कायमच काय म्हणू माणसांविषयी जास्त कुतूहल आहे, नात्यांविषयी कुतूहल आहे, त्यामुळे कदाचित माझ्या सिनेमामध्ये ते जास्त रिफ्लेक्ट होत असावं. पण गंमत अशी आहे की एखादी कथा लिहिली जाते त्यावेळेला त्याच्यामध्ये काम करणाऱ्या लोकांबरोबरच आपण काय नक्की आपल्याला काय व्य व्यक्त व्हायचं आहे याचा विचार होतच असतो आणि तो आजूबाजूच्या परिस्थितीतूनच येत असतो. आपण ज्या आजूबाजूला बघतो, आपल्या आजूबाजूला जे घडत असतं, म्हणजे आता आमचे भाचे पुतणे ही पुढची जी जनरेशन आहे की मी याला तेच म्हटलं की अरे हळूहळू आपलं वय झालं आहे, आता आपल्या लक्षात यायला लागलं कारण आपले विषय आता पुढच्या पिढीकडे गेलेत आपले प्रॉब्लेम सोडून. तर त्याच्यातूनच हे येत जातं. आणि क ही गोष्टही तशीच आली आहे की दोन जनरेशन तेवढ्या करता आल्या आहेत की एक नवीन जनरेशन जी आपण जागतिकीकरणानंतर किंवा डिजिटल एरिया एरामध्ये जे जन्माला आलेली आहेत मुलं, त्यांच्यासाठी संपूर्ण जग आता समोर आहे. बऱ्याचशा गोष्टी ह्या आपल्या काळात नव्हत्या.
तर त्या मुलांचे प्रॉब्लेम काय आहेत, कारण त्यांना रिअल टाईम सगळ्या गोष्टी दिसतात. आत्ता ह्या क्षणाला अमेरिकेत काय चाललं आहे, लंडनमध्ये काय चाललं आहे, साऊथ आफ्रिकेत काय चाललं आहे, ऑस्ट्रेलियात काय चाललं आहे, कुठल्याही खंडात काय चाललं आहे आपल्याला रिअल टाईम कळतं आता. त्यामुळे जग इतकं जवळ आलं आहे की त्यांच्यासमोर हे जसं संधी आहे तसा हा प्रश्नही आहे की त्या सगळ्या ह्याच्यात आपलं मूळ कुठं शोधायचं, कसं शोधायचं, हा त्या मुलांचा प्रॉब्लेम म्हणणार नाही, ही परिस्थिती आहे. आणि त्याच वेळेला ह्याच्याकडे थोड्या अंतरावर बघून, अंतरावरून बघून आपण काय देऊ शकतोय किंवा आपल्याला काय मिळतं आहे या पिढीकडून, हा बघण्याचा पुढच्या जनरेशनचा प्रयत्न आहे. त्यामुळे हे कोणीतरी कोणाला केलेला उपदेश नाही आहे, हा सगळ्यांनी एकमेकांबरोबर घेतलेला अनुभव आहे नात्यांचा, अशी ती गोष्ट मांडायचा आम्ही प्रयत्न केला आहे.
ओके. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हणजे आजच्या सिनेमात नुसती चांगली गोष्ट सांगून उपयोगी नाही आहे, तर लोकांना थिएटरमध्ये यावं यासाठी उत्सुकता निर्माण होणं खूप गरजेचं असतं आणि त्या क्रायटेरियावर तुम्हाला अगदी पूर्ण मार्क द्यायला हवेत असं मला वाटतं. कारण एकीकडं उमेश आत्ताचे जी प अगदी लोकप्रिय जोडी आहे प्रिया उमेशची ती आहे, दुसरीकडे डॉक्टर गिरीश ओक आणि निवेदिता ताई आहेत. तर हे कास्टिंग तुमच्या दोघांचा एकत्रित डिसिजन होता तो? कोणी? बोला तुम्ही.
अ, हो, एकत्रच होता. म्हणजे तो सांगतो प्रत्येक वेळेला की माझा त्याच्यामध्ये जास्त सहभाग होता, पण अ, दोघांनी मिळूनच खरं तर आम्ही केलेलं आहे.
बर
आणि जसं मगाशी आदित्यने सांगितलं तसं की ती गोष्ट लिहित जेव्हा त्यांनी सांगितली ना, तेव्हा ते इतकी चपखल ही सगळी माणसं तिथे दिसली की असं वाटलं की ह्यांच्याशिवाय दुसरे कुठले पर्याय असूच शकत नाहीत.
बर हम्म
आणि त्यांना अप्रोच झालो आणि त्यांनी पण इतका लगेच होकार दिला आणि त्यांना पण ते इतकं आवडलं की म्हणजे ते सगळी भट्टी जमून गेली.
हम्म हम्म
सो कास्टिंग आणि जसं म्हटलं की जे सिनेमा एक खरं तर व्यवसाय आहे पहिला, म्हणजे कलाकृती आहेच पण म्हणजे त्याच्यामध्ये व्यवसायाचे पण गणित आहेत.
हम्म हम्म
तर ती व्यवसायाची गणितं जेव्हा आपल्याला जिथे कुठे काय म्हणतात ना की एक स्वतःला सेव्ह करायचं असतं व्यावसायिक म्हणून, तेव्हा मग तिथे उत्तम उत्तम माणसं, कलाकार, तंत्रज्ञ असे असायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आणि त्याच्यामध्ये मला असं वाटलं की या चौघांशिवाय वेगळं कोण असू शकेल की जे मला आश्वस्त करतील की बाबा मी हा सिनेमा जेव्हा थिएटरमध्ये रिलीज करेन तेव्हा त्यांना बघावं असं वाटणारे अख्खा महाराष्ट्र आहे जो ज्यांना वाटतं की या चौघांना बघावं.
हम्म हम्म हम्म
तर हे चांगली एवढी आणि गुणी नट, गुणी माणसं, तर त्यांच्याशिवाय कोण असूच शकत नाही.
बरोबर.
म्हणून मग आम्ही या चौघांकडे गेलो आणि त्यांनी होकार दिला.
ओके. आणि आदित्य, मला तुमचं कौतुक ह्याच्यासाठी वाटलं, जनरली काय होतं की मोठे कलाकार असले आणि ते काम करत असले, दिग्दर्शक थोडा बुजतो किंवा त्यांच्या सांगण्यानुसार काम करतो, पण इथं तसं नाही घडलेलं. तुम्हाला डायरेक्ट निवेदिता ताईंनी सर्टिफिकेट दिलेलं आहे की तुम्ही खूप क्लिअर होता, गिरीश ओकांनी ते सर्टिफिकेट दिलेलं आहे. तर एक दिग्दर्शक म्हणून हे खूप सुखावणारी गोष्ट असेल ना?
अगदीच आहे, अगदीच आहे आणि त्याचा आनंदच आहे. सुदैवानी काय आहे, हे सगळे कलाकार जे आहेत हे मुळात आपल्याकडे मराठी नाटकाचा आणि चित्रपटाचा प्रेक्षक एकच आहे.
बरोबर.
आणि ही सगळी नाटकात काम करणारी मंडळी आहेत. त्यामुळे ह्या नाट ह्या चित्रपटाची भाषा किंवा त्यातले संघर्ष हा जो आहे हा समजून काम करण्यासाठी लागणारी जी एक सेन्सिबिलिटी आपण म्हणतो, जी जी संवेदनशीलता म्हणतो, ती त्यांच्यामध्ये असल्यामुळे मला त्यांना कन्व्हे करायला खूप सोपं गेलं. म्हणजे मुळात याच्यात कुठेही गाड्या उडवणं किंवा असं अशा पद्धतीची गोष्ट नाही आहे ही. म्हणजे ही काय म्हणू आपण त्याला नेत्रसुखद म्हणण्यापेक्षाही ही आपण असं म्हणू श्रवणीय गोष्ट जास्त आहे. आणि ते करताना नाटकातले ॲक्टर्स असतील तर जास्त छान होऊ शकतं. आणि क माझ्या सुदैवानी ही मंडळी तशी असल्यामुळे काम करताना खूप सोपं गेलं. म्हणजे ते जरी मला श्रेय देत असले तरी त्याच्यातलं बराचसा खरं सांगायचं तर श्रेय त्यांचं आहे. दुसरा भाग असा आहे की यांच्याबरोबर म्हणजे उमेश प्रिया बाबतीत म्हणायचं झालं तर मी आधी दोन चित्रपट त्यांच्याबरोबर केले होते. म्हणजे प्रियाबरोबर आम्ही आंधळी कोशिंबीर केला होता, उमेशबरोबर अलिबाबा आणि चाळीशीतले चोर केलेला होता. त्यामुळे मैत्री असणं हे खूप अशा वेळेला फायद्याचं ठरतं बऱ्याच वेळेला, कारण तुम्हाला त्यांचा अदरवाईजसुद्धा त्या वैयक्तिक आयुष्यात कसे आहेत, कसे वागतात हे माहिती असतं, ज्याचा वापर आपल्याला करून घेता येतो दृश्यांमध्ये. त्यामुळे ते तसं सोपं जातं मित्रमंडळी ज्या वेळेला असतात त्यावेळेला. निवेदिताई आणि डॉक्टरांबरोबर मी पहिल्यांदा केलं, पण असं कधीच वाटलं नाही की आपण यांच्याबरोबर पहिल्यांदा काम करतो आहे. आणि ते त्यांचा मोठेपणा आहे. आणि पुन्हा कदाचित मला असं वाटतं तोच भाग मी जो म्हणाल की नाटकामुळे, म्हणजे याचा याही चित्रपटाचा मला असं वाटतं की प्रेक्षक वर्ग हा आपल्या नाटका नाटक बघणारी जी मंडळी आहेत त्यांचाच प्रेक्षक वर्ग हा असणार आहे.
अगदी. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की सिनेमाचा ट्रेलर प्रोमो खूप देखणा झाला आहे, तर तुम्ही तो सांगितलंही मगाशी लंडनमध्ये शूट झाला आहे ना, तर तो म्हणजे गोष्टीची गरज होती काय, नेमकं कोणती कारणं अशी होती की तुम्हाला वाटलं की लंडनलाच जाऊन हा सिनेमा करावा?
अर्थातच गोष्टीची गरज होती, कारण मी जसं म्हटलं जसं की सगळ्यात पहिल्यांदा काय तर आपल्याला कथानक सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी आधी पण तेच सांगितलं आणि कुठल्याही सिनेमाचं कथानकच महत्त्वाचं अस असलं पाहिजे. सो तसं हे कथानकाची ती गरज होती. ती जर गरज नसेल तर ते सिनेमा तिथे करण्यामध्ये काही कारणच नव्हतं. त्यामुळे तो परदेशात घडणारा सिनेमा होता. तर परदेशात म्हणजे कुठेही घडू शकला असता, पण लंडन का तर लंडन किंवा यू के, खरं तर यू केमध्ये म्हणूयात, तर तिथे ना खूप जास्त चांगल्या फॅसिलिटीज आहेत ज्या निर्मात्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. आणि इस्पेशली मराठी सिनेमा करताना जर अशा पद्धतीचं जर कुशनिंग असेल तर त्याचा फायदा जर मिळत असेल तर का नाही, आणि खरंच गोष्टीची गरज आहे का, जर तशी असेल तर ते करावं आणि ते करण्याचा मी प्रयत्न केला. खरं तर लंडनला शूटिंग करणं किंवा परदेशात शूटिंग करणं खूप अवघड आहे. लोकांना असं वाटतं की सबसिडीसाठी सिनेमा केला, पण तसं अजिबात नाही आहे.
हम्म. मग सांगा आपल्या प्रेक्षकांना एकदा कळू दे, त्यांना वाटतं की जो तो उठतो तो लंडनला जातोय आणि शूट करतोय.
हां, सो <laughs> हां <laughs> नाही, लंडनला किंवा कुठेही खूप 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 चॅलेंजिंग आहे.
चॅलेंजेस सांगा तिथली, म्हणजे कळेल प्रेक्षकांना.
म्हणजे जसं आपण म्हणतो ना की इथे आता सिनेमाचा विषय पण तो आहे खरं तर, की डोमेस्टिक हेल्प आपल्याकडे भारतामध्ये किंवा आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये पण आपल्याला खूप मोठी सपोर्ट सिस्टीम असते. आपल्याकडे आपल्याला काही झालं तरी एका गोष्टीसाठी दहा माणसं अशी अवेलेबल होऊ शकतात. आपल्या सेटवर शंभर सव्वाशे माणसं असतात.
हम्म, हम्म.
लंडनला आम्ही जास्तीत जास्त वीस पंचवीस जणांमध्ये शूटिंग करतो, त्यामुळे एक माणूस दहा जणांचं काम करतो.
हम्म.
सो म्हणजे दिग्दर्शकापासून, निर्मात्यापासून ते कलाकारापासून, लाईट उचलण्यापासून सगळ्या गोष्टी सगळ्यांना कराव्या लागतात. तिथे कोणालाही कसल्याही अशा इतर फॅसिलिटीज नाही आहेत. एकच गाडी आहे, गाडीत सगळ्यांनी बसून जायचं, सगळ्यांनी बसून यायचं आहे, कोणाला वेगळी ट्रीटमेंट नाही आहे. मग ह्या ज्या काही आपण खरं तर खूप चैनीत जगतो इकडे, तर ती चैन शूटिंग करताना चुकूनही नाही आहे.
हम्म.
तिथे वातावरणामधले बदल खूप असतात, तर त्याच्यानुसार तुम्हाला शूटिंग प्लॅन करणं, खूप अभ्यास करावा लागतो, खूप परमिशन असतात, खूप पेपरवर्क असतं. असं खूप सोपं नाही आहे तिकडे जाऊन काम करणं.
हम्म.
म्हणजे तुम्हाला त्याचा आत्तापासून म्हणजे जर तुम्हाला सहा महिने आधीपासून त्याची तयारी करावी लागते.
हम्म.
सो प्रत्येक गोष्टीमध्ये इतकं मेटिक्युलस आणि इतकं ते काटेकोर पद्धतीने करावं लागतं ना की ते करताना तुम्हाला कुठूनही चुकून चालणार नाही, कारण तुम्ही परदेशात आहात, तुम्ही काही लाख हजार किलोमीटर लांब आहात आणि त्याचा परिणाम तुमचा जर काही चूक झाली तर काही लाखांनी तुमचं नुकसान होऊ शकतं.
हम्म. हम्म. बर.
सो ते करताना खूप जास्त आम्हाला काय म्हणतात ना की प्लॅनिंग करावं लागतं, प्रिकॉशन्स घ्यावं लागतं आणि मग ते करावं लागतं.
बर.
त्यामुळे परदेशात शूटिंग करणं सोपं नाही आहे, सबसिडीसाठी सिनेमे होत नाहीत. <laughs>
बरं, मला आणखीन एक सांगा, महाराष्ट्रातील मराठी सिनेमाच्या निर्मितीचं बजेट आणि लंडनमध्ये बनणाऱ्या मराठी सिनेमाच्या निर्मितीचं बजेट यात काही फरक आहे का आणि तो किती आहे? डिफरन्स किती काय आहे नेमकं स्ट्रक्चर?
डिफरन्स म्हणजे आता जसं म्हटलं की प्रवास खर्च, महाराष्ट्रामध्ये तुम्ही शूटिंग करता तर समजा तुम्ही पुण्या मुंबईमध्ये करत असाल तर कलाकार किंवा तंत्रज्ञ तुमची राहणं खाणं वगैरे जे काय असतं ते तुमचं कदाचित ते कॉस्ट वाचत असेल.
हम्म. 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 बर.
पण तुम्ही कुठे कोकणात गेलात, कुठे पश्चिम महाराष्ट्रात गेलात तर तुम्हाला जाणं येणं राहणं खाणं हे सगळ्यांचं करावंच लागतं.
हम्म. बर.
तर तसंच इथून आपण जेव्हा परदेशात जातो तेव्हा जाणं येणं राहणं खाणं हे सगळ्यांचं करावं लागतं.
हम्म.
आणि महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात प्रवास करणं आणि राहणं आणि परदेशात राहणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे उलट जास्त कॉस्ट परदेशात शूटिंग करण्याची येते, कारण तिकडचे आपला एक रुपया त्यांचा एक रुपया म्हणजे आपले शंभर रुपये असतात.
वा. हम्म.
सो तो त्या प्रमाणात खर्च होतात. त्यामुळे परदेशात शूटिंग करणं हे तेवढं स्वस्त पण नाही आहे, उलट जास्त त्याच्यासाठी पैसे लागतात.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त एक जास्त त्यांच्यात चांगली गोष्ट आहे जी मला असं वाटतं की ज्याच्यासाठी निर्माते तिकडे जात अस आहेत काय, तर त्यांची जी काय त्यांची रिबेट किंवा सबसिडीची जी सिस्टीम आहे ना ती इतकी पारदर्शक आहे आणि इतकी चोख आहे की तुम्ही जर त्या त्यासाठी एलिजिबल असाल, पात्र असाल, तर तुम्हाला ते पैसे त्या त्या वेळेला त्या त्या प्रोसेसमध्ये मिळतातच मिळतात.
हम्म. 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 ओके, बरं.
तिथे कुठल्याच प्रकारचं त्याच्यामध्ये तुम्हाला त्रास होत नाही, बदल होत नाही.
हम्म. हम्म.
त्यांनी जे कबूल केलेले असतात ते सबसिडीचे पैसे तुम्हाला नक्की मिळतात. आता त्याच्यामुळे म्हणून ते इतकं सुखाचं होतं, म्हणजे जसं म्हटलं की कुशनिंग मिळतं, तर खर्च जास्त आहे, अर्थातच जास्त आहे इथे महाराष्ट्रात शूटिंग करण्यापेक्षा, पण ती सबसिडीची प्रोसेस जी आहे ती खूप पारदर्शक आणि चांगली आहे.
हम्म. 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 हम्म.
खूप छान. मला वाटतं की आपण ह्या सिनेमाच्या निमित्ताने भेटलोय, त्यामुळं मला तुमच्या दो आणि मला कौतुक कुठं वाटतंय तुमच्या दोघांचं, की तुम्ही दोघं मित्र आहात आणि तुमच्या सेन्सिबिलिटीज खूप मॅच होत आहेत. म्हणजे हे खूप अवघड गोष्ट असते मराठी सिनेमाच्यात, म्हणजे नाहीतर निर्माता एका पेजवर असतो, दिग्दर्शक एका पेजवर असतो, पण तुम्ही दोघंही एकाच पेजवर आहात. त्यामुळे मला नक्की खात्री आहे, तुमचा आता हा चाळीसावा सिनेमा तुम्ही म्हटलेला आहे, पण मला नक्की खात्री आहे पुढच्या दोन तीन वर्षातच तुम्ही बहुधा अर्धशतक गाठणार असं दिसतंय आणि आदित्यही तुमच्यासोबत असतील. तर आपण हा सिनेमा आम्ही बघतो आणि पुन्हा आपण गप्पा मारू, तुमच्याकडून आणखी काही गोष्टी जाणून घेऊ. तोपर्यंत तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे. धन्यवाद.
Thank you very much.